लढणार असा प्रण अजितदादांनी घेतलाय. तर या जागेसाठी शिंदे गट देखील आग्रही असल्याचं सांगितलं जातंय. अशातच शिंदेंच्या शिवसंकल्प अभियानाची शिरूरमधूनच आजपासून सुरुवात होतीये. महत्वाचं म्हणजे भोसरीचे भाजपा आमदार महेश लांडगे यांची या मतदारसंघाची विशेष जबाबदारी आहे. मात्र दादांनी कोल्हेंविरोधात शड्डू ठोकलाय, त्यामुळे लांडगेंचं वर्चस्व कमी होणार का अशी चर्चा रंगतीये. तिकडे शिवाजीराव आढळराव पाटील हे देखील अजित पवार यांच्याकडून लढणार अशी चर्चा दबक्या आवाजात होतीये. त्यामुळे शिरूरचं समीकरण नेमकं काय हे बघणं आता पुढे महत्वाचं असेल. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास घाडगे यांनी, बघूयात.
Shirur लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचा शिवसंकल्प अभियानाची सुरुवात होते. याच निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राजगुरुनगर या ठिकाणी शिवसंकल्प अभियानाची सुरुवात करणार आहे. खरं तर मागील काही दिवसांपासून लोकसभेचं वारं वाहू लागले, राजकीय वातावरण तापू लागले, त्यातच मिशन फोर्टी एट हा नारा देत महायुती राज्यामध्ये सक्रिय झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच व्यासपीठावरून शिवसैनिकांना संबोधित करणार आहे. मिशन फोर्टी एटचा नारा या ठिकाणी दिला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या व्यासपीठावरून काय संदेश देणार हे पाहावं लागणार आहे. त्यातच या मैदानाचं एक ऐतिहासिक महत्त्व वेगळं आहे, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन मनोज जरांगे पाटलांनी याच मैदानाहून रणशिंग फुकलं होतं. आंतरवाली सराटीची सभा झाल्यानंतर राजगुरुनगरची सभा याच मैदानावरती झाली होती. त्यामुळं शिवसेनेचं मिशन फोर्टी एट याच मैदानावर सुरुवात होते. त्यामुळं या मैदानावरून एकनाथ शिंदे काय संदेश देणार हे पाहावं लागणार आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Rajgurunagar, Pune.